मित्रांनो, एक विषय होता की आपण जवळपास 4 ते 5 वर्ष आपण संपूर्ण महाराष्ट्रभर खुरसाळणीचं काम करतोय आणि आपण पावसाळ्यामध्ये 2 ते 3 महिने काम बंद ठेवतो. तर आपण आत्ता 2 महिने झाले आपण काम बंद होतं आणि ह्या 2-3 महिन्यामध्ये एक बऱ्याच भागामधून मला फोन आले की म्हणजे आपण थोडक्यात त्यांना काय म्हणू की एखाद्या आंब्याच्या झाडाला लागलेले बांडगुळं अशातला भाग त्यांचा मी समजून चालतो की ही लोक जी आहेत ही फोन करतात ते म्हणजे सातारा असन, सांगली असन, कोल्हापूर असन किंवा नाशिक असेल, ह्या भागातून मला फोन येतोय की सर आपल्याकडे हे करायचे, असं काम करायचे, तसं काम करायचे आणि आमच्याकडं एवढ्या शेतकऱ्यांचा ग्रुप आहे किंवा आम्ही पशुखाद्याचं दुकान आहे किंवा मेडिकलचं दुकान आहे किंवा आम्ही डॉक्टर आहेत, असे लोकांचा फोन येतात ते आणि ते कामाची सुद्धा मागणी करतात. पण ती कामाची मागणी करत असताना शेतकऱ्यांकडून किंवा माझ्याकडून ते कमिशनची अपेक्षा करतात ते. आणि काही मी बोलून सुद्धा दाखवलं की मला कमिशन पाहिजे म्हणून. आणि आपलं पहिल्यापासूनची जी धोरणं आहेत आपण त्या धोरणांवरती आपण ठाम आहेत की आपण कोणाला कमिशन रुपया देत नाही किंवा कोणाकडून कमी रुपया कमिशनची अपेक्षा धरत नाही आणि आपल्याला नको पण आहेत. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जी झाडाला लागणारी बांडगुळं म्हणजे तो कमिशनवाला. थोडक्यात हे आपण पहिल्यापासून आपले धोरण आहेत. आपण जे 500 रुपये आपण घेतो, गाईसाठी आपण 500 रुपये घेतो, म्हशीसाठी 700 रुपये किंवा बैल असेल तर 500 रुपये, अशा स्वरूपात आपण 5 वर्ष आपण अविरतपणे सेवा देत असताना लोक ही फोन करून आपल्याला कमिशन मागतात. तर दादा हो, परत आम्हाला ह्या संदर्भात तुम्ही कॉल करू नका. आमचे पशुपालक किंवा शेतकरी हे आम्हाला स्वतः कॉल करतात, आम्हाला आमच्याकडून कामाची मागणी करतात ते. तर हे असे फालतूचे धंदे आपल्याकडे होत नाहीत आणि करणार सुद्धा नाही आपण. तर अशा लोकांनी आम्हाला फोन न केलेले फायद्याचे आहेत. आणि आमच्याकडे हे असे शेतकरी आहेत का हे जे 5 ते 6 वर्षापासून आमच्या जे रिले कनेक्टेड आहे यांच्याकडनं आपण कधी म्हणजे 500 रुपयाच्या पलीकडे जाऊन कधी रुपया सुद्धा मागत नाही. आणि ते सुद्धा लोक आपल्याला एक आपुलकीच्या नात्याने किंवा त्यांच्या जनावरांच्या चांगल्या आरोग्यासाठी आपल्याला नेहमी बोलवतात ते. तर सर्व अशा लोकांना विनंती आहे की बाबा आम्हाला तुम्ही कमिशनसाठी फोन करू नका, कारण महाराष्ट्रात तुमच्यापेक्षा चांगले डॉक्टर आहेत की जे आपल्या कस्टमरला किंवा मेडिकलवाले आहेत, पशुखाद्यावाले आहेत, तर ते आपल्या कस्टमरला एक चांगली सुविधा देण्यासाठी आम्हाला बोलावतात ते. पण त्यांनी म्हणजे महाराष्ट्रातले असे भरपूर आहेत की त्यांनी आमच्याकडे ना कधी रुपयाची अपेक्षा केली की आम्हाला कमिशन द्या किंवा आमचा धंदा वाढवून द्या वगैरे, असे कधीच बोलले नाहीत. फक्त सगळ्यांची एक मानसिकता आहे की आपल्याकडून जाणार औषध असेल किंवा आपण देणारी एखादी सर्व्हिस असेल ती पशुपालकाला कशी चांगल्या स्वरूपात देता येईल.
किंवा त्यांचं ह्या आपल्या सर्व्हिस मधून त्यांना कसा लाभ भेटेल ही त्यांची भावना असती, ना की कमिशन. तर दादा हो, झाडाचं बांडगुळ बनवू नका, शेतकऱ्यांना चांगली सुविधा द्या, पण हे असं कमिशनचे धंदे माझ्याकडे मागवू नका आणि मी कुणाला देणार पण नाही. धन्यवाद.